आज अयोध्येत सुरू असलेल्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त विश्व हिंदू परिषदेने महाराष्ट्रभर अक्षदा वाटपाचा कार्यक्रम केला. पश्चिम महाराष्ट्रात घरोघरी जात सामान्यांना या मंगल प्रसंगात सहभागी करण्याचा प्रयत्न झालाय. विश्व हिंदू परिषदेने केलेल्या अक्षदा वाटपाची आकडेवारी महाविकास आघाडीचे डोळे दिपवणारी आहे. विश्व हिंदू परिषद निवडणुकात प्रत्यक्ष सहभागी होत नसली तरी RSS आणि भाजप हे समीकरण सर्वांनाच माहीत आहे. महायुतीने निवडणुकीसाठी किती मायक्रो प्लॅनिंग केलंय याचा प्रत्यय या निमित्ताने आलाय. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचे निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. ही बातमी मांडण्यापूर्वी मायबाप प्रेक्षकांना आम्ही पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. नगरी राजकारणाचे निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण करून सत्य परिस्थिती नगरकरांसमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न असतो. आमच्या नजरेतून राजकारण हे समाजकारण व्हावे असाच आमचा प्रयत्न असतो. बातमीच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधकांना सामान्यांच्या प्रश्नाची जाण राहील हा आमचा प्रयत्न असतो आणि तो सुरूच राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, नगर, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या 7 जिल्ह्याचा समावेश होतो. त्यात 8 महापालिका, 94 तालुके, 6064 गावे आणि 10,000पेक्षा जास्त लोकसंख्येची 1503 गावे येतात. पश्चिम महाराष्ट्र हा साखर उद्योजकांचा म्हणजेच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. तसाच प्रचार गेल्या 5 पिढ्यांपासून राष्ट्रवादी व काँग्रेसने केलेला दिसतो. पश्चिम महाराष्ट्रातील गावागावातील कार्यकर्त्यांना मोठे साहेब नावानिशी ओळखतात असेही कार्यकर्ते सांगतात. मात्र याच पश्चिम महाराष्ट्रातील सुमारे 51 लाख कुटुंबात विश्व हिंदू परिषदेने अक्षदा वाटपाचा कार्यक्रम करत घरोघरी संपर्क अभियान राबवले. एका कुटुंबात 4 व्यक्ती पकडले तरी सुमारे 2 कोटी लोकांपर्यंत हिंदुत्वाची ज्योत तेवत ठेवण्याचा प्रयत्न झालाय. निमित्त अक्षदा वाटपाचे असले तरी हिंदूंचा एकोपा अबाधित ठेवण्याचा हा प्रयत्न होता. त्यातून आगामी लोकसभा व विधानसभेची पेरणी होणारच हे वेगळे सांगायला नको. विश्व हिंदू परिषदेने मांडलेली ही आकडेवारी एका मीडिया हाऊसने प्रसिद्ध केली, ती खरंच डोळे दिपवणारी आहे. विश्व हिंदू परिषदेने 1 ते 18 जानेवारी दरम्यान हे अक्षदा वाटप अभियान घेतले. त्यात सुमारे 2 लाख कार्यकर्ते सहभागी झाले होते. विश्व हिंदू परिषद ही भाजपची शाखा मानली जाते. केवळ 18 दिवसात नियोजनबद्ध कार्यक्रम राबवून राम मंदिराच्या उत्साहात सामान्यांना सहभागी करून घेण्याचे हे कसब खरंच अलौकिक म्हणावे लागेल. दुसरीकडे जागा वाटपाच्या घोळात महाविकास आघाडी अयोध्येच्या कार्यक्रमाला भाजपचा कार्यक्रम म्हणत फक्त टीका करताना दिसली.
कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवरून राजकारण झाले. मुळात काँग्रेस व विरोधकांना या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकाच नाकारण्यासाठी दिल्या होत्या, असेही काही विश्लेषकांचे म्हणणे आहे. याच वादात विश्व हिंदू परिषदेने अक्षदा वाटपाचा भव्य दिव्य कार्यक्रम मायक्रो प्लॅनिंग करत यशस्वी केला. पश्चिम महाराष्ट्रातल्या सुमारे अर्धा कोटींपेक्षा जास्त कुटुंबात जात हिंदुत्वाची ज्योत पेटवली. ही सगळी आकडेवारी येणाऱ्या निवडणुकांवर निश्चित परिणाम करेल, असे विश्लेषकांचे मत आहे. सनातनी हिंदूंच्या भावनिकतेवर अक्षता वाटप ही साखर पेरणीच ठरणार आहे. आतापर्यंत कोणीही राबवला नाही असा कार्यक्रम केवळ 18 दिवसात यशस्वी झाला. येणाऱ्या निवडणुकात महाविकास आघाडीला महायुतीला टक्कर द्यायची असेल, असेच मायक्रो प्लॅनिंग करून काही कार्यक्रम राबावे लागतील. आपल्या बालेकिल्ल्याला शाबूत ठेवायचे असेल तर मरगळ झटकावी लागेल, हे मात्र तितकेच खरे. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.